मित्रांनो, लोकसभा निवडणुकीचा चौथा टप्पा नुकताच तेरा मे रोजी महाराष्ट्रामध्ये पार पडला. ही निवडणूक महाराष्ट्रामध्ये पाच टप्प्यात तर देशामध्ये सात टप्प्यांमध्ये होते आहे. भौगोलिक परिस्थिती लक्षात घेऊन निवडणूक आयोगाकडून हे टप्पे तयार करण्यात आलेले आहेत. देशामध्ये एक कोटी ब्याऐंशी लाख नवीन मतदार आहेत. महाराष्ट्रासोबत इतर जागांवर विधानसभेच्या पोटनिवडणुका सुद्धा होणार आहेत. महाराष्ट्रातील पहिला टप्पा एकोणीस एप्रिल रोजी झाला. रामटेक, नागपूर, भंडारा, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांचा त्यात समावेश होता. दुसरा टप्पा सव्वीस एप्रिल रोजी पार पडला, ज्यात बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी या मतदारसंघांचा समावेश होता. तिसऱ्या टप्प्यातील निवडणूक सात मे रोजी घेण्यात आली, ज्यात रायगड, बारामती, उस्मानाबाद, लातूर, सोलापूर, माढा, सांगली, सातारा, हातकणंगले, रत्नागिरी आणि कोल्हापूर या मतदारसंघांचा समावेश होता. चौथा टप्पा जो तेरा मे रोजी पार पडलाय त्यामध्ये नंदुरबार, रावेर, जळगाव, जालना, औरंगाबाद, मावळ, पुणे, शिरूर, संभाजीनगर, शिर्डी आणि बीड या मतदारसंघांचा समावेश होता. नुकताच पार पडलेला हा टप्पा कितपत यशस्वी झाला आणि या विभागातून मतदानाचा कसा प्रतिसाद मिळालाय हे सविस्तर जाणून घेऊया. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला आत्ताच subscribe करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. महाराष्ट्रामधील लोकसभा निवडणुकीचा चौथा टप्पा महत्त्वाचा ठरणार आहे. या टप्प्यामध्ये राज्यातील अकरा मतदारसंघासोबत देशातील शहाण्णव जागांचा समावेश होता. सकाळीच अकराही केंद्रांवरील उमेदवारांनी मतदान करून नागरिकांना मतदानासाठी प्रोत्साहित केलं. पुण्यामध्ये रवींद्र धंगेकर विरुद्ध मुरलीधर मोहोळ असा सामना होता. मतदान सुरू होण्यापूर्वी रवींद्र धंगेकरांनी भाजपावर मतदारांना पैसे वाटप केल्याचा आरोप केला होता आणि या प्रकरणाची कारवाई करण्याचं आश्वासन त्यांना पोलिसांकडून मिळालं होतं. या पार्श्वभूमीवर पुण्याच्या निवडणुकीकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. पण दुसऱ्या बाजूला बीडच्या कोरेवाडीमध्ये मतदानावर नागरिकांनी बहिष्कार टाकल्याचं दिसून आलं. मूलभूत सुविधांसाठी ग्रामस्थ आक्रमक झाले आणि एकजुटीने त्यांनी मतदान न करण्याचा निर्णय घेतला. प्रशासनाकडून गावकऱ्यांना समजवण्याचे आणि त्यांची मनधरणी करण्याचे पुरेपूर प्रयत्न झाले. शिवाय मावळ जिल्ह्यातील तळेगाव दाभाडे येथे ई व्ही एम मशीनमध्ये बिघाड झाल्यामुळे त्यातून मतदान केंद्रावर नागरिकांचा बराच वेळ खोळंबा झाला. संभाजीनगरमध्ये सुद्धा अशीच घटना घडली होती, ज्यामुळे मतदारांच्या लांबच लांब रांगा बऱ्याच वेळ उभ्या असल्याची दृश्य बघायला मिळाली. केळीचा ठोसार मानल्या जाणाऱ्या जळगाव जिल्ह्यातील रावेरमध्ये एक अनोखा उपक्रम पाहायला मिळाला. इथे मतदान केंद्राला केळीच्या पानांनी सजवण्यात आलं आणि मतदारांचं स्वागत करण्यात आलं. कृषी विभाग आणि नगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने ही सजावट करून मतदारांना मतदान केंद्राकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न करण्यात आला. शिरूर मतदारसंघ हा पश्चिम महाराष्ट्राच्या दृष्टीने महत्त्वाचा मतदारसंघ आहे आणि यावेळेला इथे शरद पवार आणि अजित पवार गट आमनेसामने होते, त्यामुळे ही लढत अगदी चुरशीची ठरली. मित्रांनो, निवडणुकीच्या चौथ्या टप्प्याच्या अखेरीस महाराष्ट्रातील एकूण पस्तीस जागांवरील मतदान आटोपलं आहे. आता पाचवा टप्पा मुंबई आणि एम आर एममध्ये होईल. चार जूनला लोकसभेचा निकाल जाहीर होईल. पुढच्या टप्प्यात नेमकं काय होतं याकडे सगळ्यांचं लक्ष आहेच. तोपर्यंत तुम्ही आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच आणखी व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला subscribe करा.